पोलीस वेलफेअर म्हणजे मानव संसाधन विभाग jalgaon यांच्यातर्फे दक्षता पेट्रोल पंप आपला जिल्हा पेठ भास्कर मार्केटसमोर दक्षता पेट्रोल पंप आहे जिल्हा पेठ पोलीस स्टेशनला लागून. सदर पेट्रोल पंप 2005पासून कार्यरत आहे. 2005पासून तर जवळपास आता 20 वर्ष झालेत, 20-21 वर्ष, 20 वर्ष तेव्हापासून तो कार्यरत आहे. आणि वेळोवेळी तिथं संबंधित पेट्रोल पंप चालवण्यासाठी व्यवस्थापकाची पोलीस अंमलदार किंवा अधिकारी म्हणून व्यवस्थापकाची नेमणूक केली जाते. दिनांक 7/4/2025 पासून वाल्मिक मधुकर वाघ PSI Valmik Madhukar Wagh यांची नियुक्ती केली होती, नेमणूक केली गेली होती अधिकृतपणे आणि त्यांची सगळी जबाबदारी होती. त्यांनी जबाबदारी न पार पाडता हिशोबात मोठा गडबड केली, अपहार केला आणि त्याच्यानंतर ते कोणालाही न सांगता निघून गेले.
कितीचा अपहार सर?
कितीचा अपहार आहे सर?
हा अपहार 1,33,00,752 रुपयाचा हा अपहार आहे.
काय गुन्हा दाखल केला आहे, कुठे दाखल?
जिल्हा पेठ पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 34/2026 भारतीय न्यायसंहिता 318(4) 316(5) प्रमाणे हा गुन्हा दाखल आहे.
यानंतर कोणाकडे वर्ग करण्यात आला?
काही रक्कम जप्त केली का सर?
हा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा jalgaon यांच्याकडे वर्ग करण्यात आलेला आहे.
या गुन्ह्यामध्ये सर आपण कारवाई चौकशी केली, त्यात काही रक्कम वगैरे काही कागदपत्र?
हा आम्ही जेव्हा पोलीस स्टेशन आपला पेट्रोल पंपचा कारभार तपासण्यासाठी त्यांचे बघण्यासाठी गेलो त्यावेळेस पूर्णपणे त्यांच्या तिजोरीत हे सगळा कागदपत्र वगैरे असतील त्याच्यामध्ये आहेत असं आम्हाला यांनी सांगितलं.
काही चिठ्ठी?
म्हणून आम्ही पंचांसमक्ष आणि त्याच्या मुलासमक्ष ते तिजोरी पंचनामा करून ओपन केली. चावी ही त्यांच्या घरी होती, त्यांच्या मुलाने आणून दिली होती. जे काही त्यांच्या मुलालाही आम्ही समोर केलं आणि उघडल्यानंतर त्याच्यात एका थैलीत तिजोरीमध्ये त्या जे लॉकर होतं त्याच्यामध्ये 1,96,219 रुपये मिळून आलेत आणि ते आम्ही नंतर रीतसर आपल्या अकाउंटमध्ये, आपल्या वेलफेअरच्या अकाउंटमध्ये, पेट्रोल पंपच्या अकाउंटमध्ये ती भरणा केलेली आहे.
आरोपी सध्या फरार आहे.
आरोपी सध्या फरार आहे. आरोपीचा अजून कुठलाही ठाव ठिकाणा अद्याप
काही चिठ्ठी वगैरे सापडली?
त्याची आम्हाला अधिकृत काही कल्पना नाही.